कडूचं पण आभार मानतात का तुम्ही महायुतीचे सर्व?
याच्यामध्ये महायुतीमध्ये बच्चू कडू नव्हतेच ते. सध्या मी त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट सांगितलं आहे की अचलपूर मतदारसंघातली जनता खोके आणि वसुली म्हणा, ब्लॅकमेलिंग म्हणा, की प्रत्येक विषयामागे काही ना काही आम्हाला मिळालं पाहिजे, हा जेवढाही खोक्याचा हिशोब आहे, अचलपूरची जनता येणाऱ्या विधानसभेमध्ये मागणार आहे की कशा प्रकारे एका चांगल्या जिल्ह्याच्या विकासासाठी काम करणाऱ्या एका लोकप्रतिनिधीची कसा घात केला आणि अशा पद्धतीचं तोड्या करणे, वसुली करणे आणि फक्त ब्लॅकमेलिंग करून या ठिकाणी राजकारण करणे, हा चेहरासुद्धा आता जनतेच्या समोर आलेला आहे.
आम्ही कोर्टातून देऊ. तोडीबाज, सेटलमेंटबाज, खोके हे सगळं आता कोर्टात घेऊ आणि ही लढाई आता कोर्टात नेल्याशिवाय पर्याय नाही. कारण उचलली जीभ आणि लावली टाळूला असं करून चालणार नाही. त्याला एक व्यवस्थित उत्तर कोर्टातूनच दिलं पाहिजे. दुसरं, त्याच्या या वक्तव्यामुळेच नवनीतजी राणा पडलेले आहे. ही त्यांची घरातलं शीतयुद्ध आहे. नेहमी नेहमी नवनीत राणा टीव्हीवर दिसायच्या, राणा थोडा दबून गेला. वाटतं स्वाभिमान पार्टीनंच बीजेपीच्या नवनीतजी राणाला पाडलं. अंतर्गत कलह आहे आणि आपल्या घरचाच व्यक्ती मोठा होताना राणाला ते भावलं दिसत नाही आणि म्हणून स्वाभिमान पार्टी सुद्धा राणा आपल्या पत्नीसाठी सोडू शकले नाही. त्याचाही किती परिणाम झाला असेल का, बायको बीजेपीमध्ये, म्हणजे आमच्या बहीण ज्या आहे त्या बीजेपीमध्ये आणि जवई बुवा इकडे स्वाभिमान पार्टीमध्ये, तर याच्यामुळं फसगत झाली लोकांना, मोठा प्रश्न पडला का उद्या जर भाजपचं सरकार नाही आलं तर मग पुन्हा स्वाभिमान आघाडीत जाऊन बसेल. कारण मागच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर राणा आणि नवनीतजी निवडून आल्या, एकूण फ्लाईटमध्ये बसल्या, निकाल ऐकून उतरल्याबरोबर मोदीजीला भेटल्या. ज्या ताटात ते खाल्लं तिथं शेणभरे लागू दिला नाही त्यांनी, तिथंच हात धुवून मोकळं होऊन गेले.
तुमच्यावर तुम्ही कपटे असल्याचा आरोप केला. तुम्ही महायुतीकडे 20 जागा मागताय आणि महायुतीला ब्लॅकमेल करताय.
जे नालायक आहे, जे नालायक आहे त्याच्यासाठी आम्ही कपटेच आहोत. कपट्यापेक्षाही जसा अफजल खान छत्रपतीनं फाडला होता ना, ज्या अफजल खानाच्या कपटी भावनेमुळं तसं आम्ही नेहमी फाडत असतो, त्याच्यात आम्ही कुठं मागं पडत नाही.
आता ते म्हणतात की जिल्ह्याच्या विकासासाठी काय निधी पाहिजे असला तर वानखेडेंनी आम्हाला सांगावं.
ते वानखडे त्यांचा प्रश्न आहे, वानखडेंनी त्यांना विचारून सांगावं, काही लागावं, यांनी किती निधी आणला ते तर लोकांना माहीतच आहे. त्याच्यानं मला वाटते खासदार आहे, ते आमदार होते, त्यांना माहीत ते कसा निधी आणेल, कोणाला विचारून आणला पाहिजे. त्याला रवी राणाला सांगायची काही गरज नाही.
एकूणच त्यांच्या आरोपावर काय सांगाल तुम्ही? जे उठसूट आरोप सुरू आहे.
मला असं वाटतं हे उठसूट आरोप आहे, मानसिकता संतुलन गेलेलं एकंदरीत चित्र आहे. पराभव पचता आला नाही आणि स्वतःच्या मुळे पराभव झाला आहे हे राणाला समजून गेलेलं आहे. थोडं घरात वाद झाला का ते बच्चू कडू बच्चू कडू करून बाहेर निघते. आजच्या पत्रकार परिषदमध्ये त्यांना 108 वेळा बच्चू कडूचं नाव घेतलं. त्यांना मलाच डॉक्टरला पाठवावं लागेल. थोडं काय होतंय का घरातले वाद पण थांबवावं लागेल त्यांच्या पुढे, कारण ते काय ताई आमच्या त्यांना बजावत असेल, तेरे लिए तुझ्यामुळे मी पडलो, तुझ्यामुळे पडलो, हा ते काफर माझ्यावर फोडतोय. आता तुम्ही एक सांगा, तिकडे सगळी बीजेपी विरोधात होती, हे यांना उमेदवारी देऊ नये म्हणून बीजेपीचेच पदाधिकारी तिकडे गेले. त्यांनी सांगितलं काय दिलं का पडणार. दुसरी चूक केली का बायको बीजेपी मध्ये पाठवलं आणि हे महाशय स्वाभिमानमध्येच राहिले. पुन्हा लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. हे असं कसं होऊ शकतं? एवढा मोठा तर माणूस नाही हा. बायको बीजेपीत जाऊन काम करेल आणि गडी आपला स्वाभिमानमध्ये काम करून भाजपच्या कार्यकर्त्याला नाही पटलं, ते भाजपच्या कार्यकर्त्यांना विरोधात मतं मारले. आता उठसूट मला बोललं का त्याचा जो मोठा नेता आहे तो खुश होतो, त्याच्या मोठ्या नेत्याला खुश व्हायसाठी हे सगळं करत राहतं. त्याच्यानं त्याच्या आरोपाला काही अर्थ नाही आहे. ते काय आता एक म्हणजे काय म्हणते त्याला विनोद सारखं झालेलं आहे. कधी असला का खोका तोडीबाज हा किती कसा काय हे लोकांना माहित आहे, वेगळं सांगायची काही गरज नाही. आणि माझ्यावर जे काही बिनबुडाचे आरोप केले, मागं म्हटलं होतं आम्ही का एका बापाची औलाद असेल तर आम्हाला तू पुरावे दे, त्याला तारीखही दिली होती, पण तरी सुद्धा तो उठसूट आमच्यावर बोलत राहतं. आता कोर्टातून 2 ते 3 दिवसात त्याला नोटीस जाईल, त्याला कोर्टातूनच पुरावे मागू ना आपण, त्याला सोडू नये, कोर्टातून घेऊ आम्ही. राहिला माझ्या मतदारसंघातला विषय, मी गेल्या 20 वर्ष कुठल्याही पक्षीचा पाठिंबा न घेता अपक्ष महाराष्ट्रात निवडून आले, पण पाठिंबाण्यामुळे आले. मी तर प्युअर फक्त प्रहार आणि प्रहारच्या कार्यकर्त्या आणि मतदाराच्या भरोशावर निवडून आलो.
आणि चार वेळा निवडून आलो. लोकसभा सुद्धा मी स्वतःच्याच भरोश्यावर उभं राहिलो होतो, 5,000 मतांना पडलो होतो. त्याच्यानं पाळणे किंवा निवडून येणे हा विषय आता बोलण्यात काही अर्थ उरत नाही. आणि मी काही अमृत पिऊन आलो नाही, लोकांच्या हाती आहे.